च्या माघी एकादशीमध्ये वेगवेगळ्या विविध समाजातील लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि पांडुरंगाचं दर्शन देखील घेत आहेत. या ठिकाणी या वारीमध्ये धनगर बांधव देखील आलेले आहेत, त्यांनी ओव्या या ठिकाणी म्हणत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधून काही ओव्या देखील त्यांच्याकडून आपण ऐकणार आहोत. प्रथम आपण त्यांचा परिचय घेऊ. काय सांगाल, आपलं नाव काय आणि कुठून आलात?
सोलापूर जिल्हा सांगोल तालुका गाव गौडवाडी, पोपट अण्णा घागरे माझं नाव, जोडदार रावसा माडकर करंडेजवाडी, दिम्माड्या महादेव माने गौडवाडी, हरिदास तांबे गाव बटुंबर, दाजीगोळी गौडवाडी, जालिंदर गडदे माझा भाचा आहे गौडवाडी, औदुंबर पांढरे नाव वाकरी. हा आमचा धनगरी ओवी गाण्याचा आमचा पहिल्यापासून नाद आहे आणि आम्ही हा कडवून नेतो.
किती वर्षापासून इथे येतात?
आमचा पस्तीस वर्षापर्यंत चा पस्तीस वर्षापासून चालू आहे काळा.
एखादे ओव्या म्हणा.
सुंबरानय मांडे येईल वया रानय मांडे येईल, अन पंढरपुरा येत वया pandharpur येत, अन चंद्रभागा तीरथ गा, चंद्रभागा तीरथ गा, हा हा अन चंद्रभागा तीरथ गा, चंद्रभागा तीरथ गा, अन पंढरपुराला विठ्ठलाच्या देवळाला, अरे निवदाचं ताट गा, निवदाचं ताट गा, अरे गंधायाचे वाटे गा, गंधायाचे वाटे गा, अरे नामदेव बाळाल बाळाल गा, नामदेव तान्याल तान्याल गा, अन बोलायला लागेला सांगायला लागेला. ए देवा, तो निवद खात नाहीस माझा,
आहा, आता नैवेद्य खात नाही.
जर खायला तर गरड खांबाला धडक देणार आणि प्राण सोडून देणार.
काय सांगतोय बाबा? लागला होता बाबा ही बाबा पांडुरंगाला बोलायला लागली होती थरा थरा कापायला.
दगडाची मुरत थर थर कापत कापत गा, लटा लटा हालत हालत गा, आणि थर थर कापत कापत गा, लटा लटा हालत हालत गा, अरे एवढ्या बाबा वेळत गा, एवढ्या बाबा टाइमत गा. अरे देव माझा विठ्ठल, देव माझा विठ्ठल, मूर्ती बाहेर पडला, मूर्ती बाहेर पडला. निवदाच्या जेवत गा, निवदाच्या जेवत, निवदय जेवत गा, निवदय जेवत. नामदेवा निव तुझा जेवतो, पण तुझं तुला आणि मला दोघालाच माहिती,
हा होय होय, दुसरं कुणाला बोलायचं नाही, दुसरं कुणाला सांगायचं नाही.
कोणाला बोलत नाही. हा दादा एक ह्या सांगतो, एक एक मिनिट दादा, नाही सांगत
बर हो, तुला मी खरं नवद खाल्ला म्हणून खरं खरं नाही सांगशील का?
नाही सांगत, पण हे बघ माझ्यावर संकट आलंय, मी खरं सांगावं लागेल मला.
हा होय होय, तसं बी आहे की.
मग ताट घेतला हाताला, वाजवत वाजवत बाळ निघून निघून त्या या बघाव चालला न्यार घालया बघाव लागला.
या नामदेव बाळानं आपल्या घरवाड्याला
निघून त्या या बघाव चालला मार घालया बघाव लागला. गेला घर या बघाव वाड्याला, गेला घर या बघाव वाड्याला. एवढा कोणी पायला, एवढा कोणी पायला, अरे एवढा कोणी पायला, एवढा कोणी देखला. नामायाची आई व गोनाईच्या बाई व, नामायाची आई व गोनाईच्या बाई व, बाळा याला बघून ताने याला बघून.
आहा आ
नामदेवा अरे निवत कुठे आहे ताटातला?
ए आया, अगं देवांनी वध खाल्ला पांडुरंगानं.
व काय सांगतोय मुडी द्या.
आई तुला मी खरं सांगतोय, देवांनी वध खाल्ला.
अरे तुझा पिता वीस बावीस वर्ष झाले जातो या,
ते काय मला माहित नाही, बरं देवानं खरोखर निवद खाल्लाय बरं का आई.
म्हणून आई मारायला
ह्या नामदेव बाळाला
नामदेव बाळाला मारायला गेली बाबा.
बर आहा राई महाग बाबा.
बाळ पुढे बाळा पुढे पळत, आई माग पळत, अरे बाळ पुढे पळत,
आय माग पळता. एवढं कोणी पायला, एवढं कोणी देखला.
आपण जर पाहिलं तर हे धनगरी बांधव हे अतिशय चांगल्या प्रकारचे यांनी विठ्ठलावर ओवी गायलेली आहे आणि या धनगरी ओव्या म्हणून Maharashtra ला परिचित असे आहेत. Ashok Kamble, Max Maharashtra news, Pandharpur.